नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 8 वाजलेले आहेत आता. पाऊस नाही आहे बाहेर. मस्त चहा झालेला आहे. अमोल आत्ताच गेलेत. बदाम सोलून ठेवलेत. मुलांना पाणी गरम करायला ठेवते आता. तर अर्णव आणि अन्वी ना झोपलेले आहेत, कारण त्यांना नाही उठवलं मी. आज अर्णवला सुट्टी डिक्लेअर केलेली आहे, तर त्यालाही झोपवते. देवपूजा झालेली आहे. आता ॲज युज्युअल वॉशिंग मशीन लावायचे आणि मुलांची उठायची वाट बघायची. तर आता ना मी मस्तपैकी चहा घेते, नंतर बोलते तुमच्याशी.
कोई मोल नहीं।
तर आता वाजले आहे 10:30.
और जब मैंने उन दोनों को मेहनत की पहचानी तब उन्हें पता चला कि परिश्रम कितना कठिन होता है।
अर्णव आणि अन्वी उठलेले आहेत. आंघोळ नाही झाले, नाश्ता झालेला आहे त्यांचा.
अब उम्मीद है कि वो दोनों दूसरों की मेहनत का शोषण नहीं करेंगे।
अन्वी मॅडम इथे टोस्ट बिस्किट खात आहेत आणि यांना आता TV बघायचा आहे, ते TV बघतायत.
वो लोग इतने नहीं।
घर पूर्ण क्लीन करायचे आहे, सुकलेले कपडे काढायचे आहेत. बाहेर चादरी खूप आहेत, सुकलेले नाही आहेत, चादरी सुकलेल्या नाही आहेत. आणि आत्ता आज चादरी नाही आहेत एवढ्या, त्याच्यामुळे मी आता ना मशीन लावून घेते आधी, कारण ना हे बाथरूममध्ये ह्याचा पाईप सोडावा लागतो ना मशीनचा, त्याच्यामुळे ना मुलांची आंघोळ झाल्याशिवाय मी मशीन लावू शकत नाही. तर आता मी बाथरूममध्ये ना सर्व पाणी भरून ठेवलेलं आहे आणि आता मग मी मशीन लावू शकते इथे. पाईप सोडायचं. हा, तर अन्वीला इथे राग आलाय कारण तिच्या दादाला पहिला आंघोळीला पाठवलं ना म्हणून. काय झालं? दादा आंघोळीला गेला ना आधी, तिच्या आधी त्याला का पाठवलं म्हणून तिला राग आलाय. ओके, आपण जायचं आता, मी नेते हा तुला आंघोळीला. ओके अनु, इथे बघ. ए बाळा, ए ऋषभ दादा आला, ऋषभ दादा ये. बघा केवढा राग आहे. मस्त घर क्लीन केले, आता लादी वगैरे पुसून घेतलेली आहे, बेड लावून घेतलेला आहे. आणि या माझी अन्नू खाते बदाम. Good girl. Machine चालू आहे, परत ना लाईट गेलेली ना त्याच्यामुळे लेट झाला मशीनला. 10:45 झालेले आहेत आणि अजिबात पाऊस नाही आहे. तर आता वाजले आहेत 11. वांग्याचं आणि वांग बटाट्याची ना भाजी करायची आहे. काल ना मस्त अशी वांगी आलेली. इथे ना मावश्या येतात ज्या म्हणजे कल्याणला, ज्या कल्याणवरून भाज्या येतात ना त्या मावश्या येतात. त्या मावशींकडून ना थोडीफार भेंडी वगैरे भाजी घेऊन ठेवले. तर म्हटलं अचानक पाणी बिणी भरलं तर भाज्या असलेल्या बऱ्या घरात, त्याच्यामुळे. तर ना आता मी वांग आणि बटाट्याची भाजी करणार आहे वाटपामध्ये. तर चला आज तुम्हाला नवीन पद्धत दाखवते, कारण ना मला थोडासा प्रॉब्लेम होतो व्हिडिओ शूट करायला. माझा ना हा स्टँड तुटला आहे, पण हा सेल्फी स्टिक म्हणून होऊ शकतं, जेवढं लांब होईल ना तेवढं लांब होतं. आणि ना हा स्टँड एवढाच आहे ॲक्च्युली. हा ना मला डब्या वगैरे ठेवून ना किचनमध्ये रील बनवायला जमतं, म्हणजे करायला होत, प्रयत्न करते मी त्याचा. आता जेवढं होईल ना तेवढं झूम करून मी दाखवायचा प्रयत्न करेल. आणि हा जो मोठा स्टँड आहे ना तो जरा आता मॉइश्चर लागले, कदाचित ना पावसामुळे झाला असेल, तर तो मला आज क्लीन करून घ्यायचा आहे. तर तो जेव्हा अन्वी नसेल ना, बाहेर असेल कुठे, तरच मी ती व्हिडिओसाठी काढते, कारण ना ती अशी हलवते तर भीती वाटते, ते काचेचं आहे ना त्याच्यामुळे. तर मशीन होते, पाण्याचं प्रेशर कमी झालं आहे. तर कपडे वगैरे वाळत घालून झाले की मग मी तुमच्याशी बोलते, तोपर्यंत भाजी करायला घेते. बाय. तर वांग आणि बटाट्याची भाजी करायची ठरवलेली. पटापट असे वांग्याचे साले काढून घेतलेले आहेत. तुम्ही ज्या पद्धतीने कापायचे असेल ना तुम्ही तसे कापू शकता. मी असे कापून घेतलेले आहे. डेट काढायचं नाही. ह्याच्या आधी जे मी वांग्याचं भरीत केलेलं ना त्यामध्ये पण मी डेट काढले नव्हते, ते पाहिले असाल तुम्ही. वांग्याच्या डेटमध्ये खूप छान अशी चव असते, तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. हो, तर बटाट्याचे पण असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे.
एका कढईमध्ये तेल छान असं गरम करून घ्यायचं, त्यात राई, जिरा आणि भरपूर सारा असा कांदा टाकायचा आहे. कांद्यानंतर कांदा छान लालसर झाल्यानंतर टोमॅटो ॲड करायचा आहे. त्याच्यात अद्रक लसूण आहे ना छान असं पेस्ट करून टाकायचं, म्हणजे ठेचून. त्यात हळद, लाल मिर्च मसाला आणि हा ना आता तयार वाटप, सुक्का वाटप मिळतो, काळा वाटण, ते 1 चमचा मी टाकलेला आहे. आता रेडीमेड कुठेही कुठल्याही दुकानात जर तुम्हाला वाटप मिळतं, जास्त काय टाकायची गरज लागणार नाही. थोडासा मी गरम मसाला ॲड केलेला आहे, त्यात बटाटा टाकून घेतला आणि वांगी टाकून घेतलेली आहे. छान असं मिश्रण हलवून घ्यायचं, ते चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं, नाहीतर भाजी लागायची शक्यता असते. अगदी थोडंसं मीठ टाकून घ्या. मीठ टाकून झाल्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची वरतून. छान भाजी झालेली आहे रस्सेदार. अर्णव इथे मॅथ्स सॉल्व करतोय, मायनस सांगितले त्यांना सध्या करायला. वाजले आहेत 11:45. अन्वी गेले आहे बाहेर आणि मी ते इथे वाळलेले कपडे काढलेले आहेत,
आणि इथे कॅरी 1
हँगर झाले.
0.
अन्वी गेले समोर पोपटाला मिरची द्यायला. ओ आली.
पप्पा
बोला.
0 कसं आहे बघ, इथे 1 कॅरी गेले वरती, ते 1 कॅरी आले,
हां, 6 + 1 7.
इथे कॅरी आले. हा
6 + 1 किती? 7. 7 लक्षात ठेवायचं.
हा इकडे इकडे 10 आणि इकडे 0.
हां, 10. 10 मायनस 0 कर.
हा
6 + 1 7.
7
कपडे झालेत. जेवणाला लागायच्या आधी कपडे वाळत घालून घेते. आज ना पाऊस अजिबात नाही आहे आणि आज नेमकं सरकारने सुट्टी डिक्लेअर केली. ज्या दिवशी सुट्टी डिक्लेअर करतो ना सरकार, त्यावेळी पाऊसच पडत नाही. खूप वेळा अनुभव घेतलेला आहे याचा. तर ठीक आहे, जाऊ दे, तेवढाच आम्हाला आराम. कपडे काढून घेते आणि मग वाळत घालते आणि मग मी आज जेवण करते. तर मी तुम्हाला मगाशी बोलली मला वांग्याची भाजी करायची आहे, तर ना मी सगळी तयारी करून ठेवली, फक्त आता फोडणी द्यायची बाकी आहे. चपाती आणि भाजी करणार आज. तर कपडे सगळे काढलेले आहेत.
आता वाजलेत 12 वाजून 10 मिनटं. हे कपडे ना वाळत घातलेत. आज बाहेर उजेड आहे, ऊनासारखं आहे जरा, म्हणजे पाऊस तर नाही आहे, म्हणून चादरी आणि मोठे कपडे बाहेर वाळत घातले, सुके कपडे इथे काढून ठेवलेत. आता घड्याळ घालते थोड्या वेळाने. ह्याचा अभ्यास चालूच आहे अजून, मॅडम इथे नाही आहेत. अन्वीचे कपडे आहेत ते वाळत घालायचे. पण ना वहिनींचे पप्पा आले तर त्यांना जरा भेटून येते, कारण ते लगेच निघणार आहे. ते गावी असतात कोल्हापूरला, तर आता इथे आले त्यांना भेटून येते जरा आणि तुमचीही भेट करून देते. चला बाय. पाणी कमी झाल्यावर ना असा कचरा असतो इथे. आता मी चालले आईकडे. बाबा बरे आहेत का? बरे आहेत ना? कधी आलात का हो? तर अचानक मार्केटला जायचं ठरलंय. आता मी जाते मार्केटमध्ये खरेदी करायला, आल्यावर बोलते तुमच्याशी. नाही, मार्केटमध्ये काय काय खरेदी करणार त्याची ते दाखवते मी तुम्हाला. चला बाय.
गाँव के इधर जाते हैं तो गाँव वाला से लेती हूँ।
तर आत्ताच आम्ही मार्केट फिरून आलो. मार्केटला जाऊन आल्यानंतर जेवायला मी वहिनींकडे गेली, तिथे जेवलो, कारण वहिनी चालले त्यांच्या पप्पांबरोबर माहेरी. तर अनु इथे, त्रिशा इथेच खेळते, त्या पॅकिंग करतात. आणि मी उद्या, म्हणजे आम्ही उद्या चाललो आहोत गावाला. फायनली कॅन्सल केलेलं, पोस्टपोन केलेलं, पण उद्या फायनली ठरलेलं आहे गावी जायचं. खूप खुश आहे मी आता. तृषाबाई पण चाललेत आज गावी आणि आम्ही चाललो उद्या. सो पावसाळ्यात खूप मजा वाटते ना गावी जायला, थोडं रिलॅक्स व्हायला. कंटाळा आलेला खूप, रोज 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 तेच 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 ना, खूप कंटाळा येतो. म्हणून ना खरंच असं महिन्यातून एकदा कुठेतरी फिरून यावं बाहेर जाऊन, स्पेशली लेडीजने तरी, जे घराच्या कामापासून आपण वेळ काढू शकतो.
<laughs> कपडे पॅकिंग चालू आहे, त्याच्यामुळे अन्वी कपडे घालायला मागत नाही आहे. तर अर्णवचे कपडे आता भरायला घेते मी. अन्वीसाठी ना मी हे डायपर ऑर्डर केलेले, ते डायपर फ्लिपकार्टवरून मागवलेले, ते आता आलेत. आणि आधीचे जे हाफ होते ना ते मी आता बॅगेत भरून घेतलेले आणि हे आता ठेवून दिले. वाईप्स पण मागवलेत लिटल अँगलचे, तर ते बहुतेक उद्या येतील आणि उद्याच जायचं आम्हाला, पण उद्या येतील. ठीक आहे, एक्स्ट्रा आहे माझ्याकडे, तसा तो घेऊन जाईल मग मी जाताना. चला बाय. तर ना मुलांचे मी कपडे बघते आता, कारण गावी ना थंडी असणार, त्याच्यामुळे फुल कपडेच घेते. हे ना आम्ही केदारनाथला गेलो ना तेव्हा मुलांना थर्मल घेतलेलं, ते थर्मल आहेत. आता थंडीमध्ये ना खूप उपयोगी पडतात ते. ओके, 2 थर्मल आहेत, घेते. तिकडे गेले की नक्की पाऊस असणार ना, तर पावसात ते भिजायला मागणार. अन्वीचं बघा इथे काय चाललंय. आणि आता ना वाजलेत किती माहिती आहे, 4 वाजलेत. पॅकिंग ना ह्या दोघांचीच बॅगेने एवढे भरले. फायनल पॅकिंग मी थोड्या वेळाने करून घेईन. तर अर्णवची आणि अन्वीचे कपडे ह्या बॅगेत मी भरलेत, फक्त आता माझे कपडे भरायचे राहिलेत. पाऊस तर नाही आज बाहेर, पण छान वाटतंय क्लायमेट. वहिनी आता थोड्या वेळात निघतील, मग मी जाईल त्यांना सोडायला पुढे.
अरे पावडत घे ना.
अनु ठेव, काय करते? बस झालं, ठेवून दे आता. कशाला पण दे, कशाला कशाला? हा, तर आता वाजले 4:30, वहिनी निघाल्यात वाटतं. उद्या येतो आम्ही, उद्या जायचं आपल्याला घ्यायला.
बस.
चला घ्या काळजी बाबा मग. हो उद्या आहे ना शनिवार.
उद्या नाही, परवा आहे.
उद्या आहे बाळा, उद्या आहे ना बड्डे.
बड्डे उद्या आहे. बड्डे परवा आहे.
कधी आहे?
परवा संडेला.
रविवार आलाय. अरे वा, मग गावी असू दीदी आपण. तू आजच सेलिब्रेट करून घे. चला बाबा. तर वहिनी गेल्या 2 दिवसासाठी त्यांच्या माहेरी, त्यांचे पप्पा आलेले न्यायला, आणि मीही चालले उद्या माझ्या माहेरी आई पप्पांकडे गावाला. तर चला लवकरच आपण दापोलीला भेटणार आहोत.
चहा झालेला आहे, चला चहा घेते आधी.
जय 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 बाल बाल विठाल.
आताच ना हेअर वॉश करून घेतलेत मी, आणि जशी मी हेअर वॉश करून बाहेर आली ना तसंच कळलं की वहिनी निघाल्यात म्हणून, मग त्यांना बाय करायला गेली. तर त्यांना सोडून आल्यावर चहा झालाय, मस्तपैकी चहा घेते. आता काय मुलं झोपणार नाही, तसंही 4:30 होऊन गेलेले आहेत. तर आज पाऊस अजिबात पडलेला नाही आहे, म्हणजे अगदी थोडाफार किरकोळ पडला आहे तेवढं तोच. आता वाजले आहे 5:30 आणि मी मॅडम आत्ता झोपलेले आहे 5:30लाच बरोबर. अर्णवला चहा प्यायचा होता, चहा घेतलाय त्यांनी, TV बघत बघत खातोय. हां, जेवणाचं काय करायचं, दुपारची भाजी आहे थोडीशी वांग्याची आणि ना चपाती पण आहे थोडी. बघू आता काय बनवायचं मी ठरवते, मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आज काय बनवायचं आहे ते. 6:30 झालेले आहेत. अर्णव ट्युशनला गेला आहे, आज पण स्कूलला सुट्टी होती ना म्हणून थोडं लवकरच घ्यायला सांगितलं. अन्वी मॅडम झोपल्यात अजून, देवपूजा करून घेतली. एकदा जेवणाला लागली ना तर मग पटकन येता येत नाही ते म्हणून, कारण ना बंटीची नाईट आहे त्याच्यामुळे लवकर जेवण करावं लागेल. तर दुपारची चपाती भात उरलेला आहे, भाजी पण आहे इथे, वांग्याची भाजी केलेली ना ती भाजी आहे, भात आहे, चपाती आहे. आता ना मी हे सोयाबीन आणलेत, हे सोयाबीन पाण्यात भिजत ठेवते आणि गोडी डाळ करते, तडका डाळ करते, भात करते आणि चपात्या. तर अन्वी झोपली ना तोपर्यंत जेवढं होईल ना तेवढं मी करून घेते पटकन. बाहेरची कामं तर झालेली आहेत, आता पटापट जेवण करून घेतली की मी पण मोकळी होईल मग. तर चला भेटूया नंतर. सगळ्यात आधी मी दाल तडका करून घेते आधी. तर आताच दाल तडका केला आहे आणि भात लावून घेतला आहे. सोयाबीन भिजत घातले ते आता ना पिळून घेते छान असे आहे का असे. कांदा कापलेला आहे.
आणि आता भाजी ही झाली ना की मग चपात्या करून घेणार. मग जेवण झालं, कारण ना बंटीला 8, 7:45ला निघावंच लागतं नाईटला जायला, त्याच्यामुळे आज जेवण थोडं घाईघाईत करावं लागतं आहे. आणि त्यात मेन म्हणजे अन्वी झोपलेली आहे. इथे भात होईल, इथे डाळ होईल, इथे भाजी होईल. दुपारचं जेवण थोडंसं आहे. तर आता मी भाजीची फोडणीची तयारी करते, मग तुम्हाला दाखव. तर तेल छान तापलेलं आहे, इथे भात होतोय. तर राई, मोहरी, कढीपत्ता, कांदा, हिंग, हळद, हिंग, 1 चमचा गरम मसाला, काळं वाटप. तर आता त्यात ना लाल मसाला, लाल मसाला घरगुती आहे. तर छान असा मसाला भाजून घेतलाय आणि ना थोडासा मॅगी मॅजिक मसाला टाकते मी त्याच्यामध्ये, कारण अर्णवला माझ्या या मसाल्याची टेस्ट खूप आवडते म्हणून. आणि आता ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मी ॲड करणार आहे.
आणि आता हे सोयाबीन त्यात मिक्स करते. थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं चवीनुसार मीठ आणि एक 10 मिनटं तरी भाजी छानशी वाफवून घेणार आहे. तर आताच 7 वाजून 10 मिनटं झालेत. 8:15 वाजता माझी सिरियल लागली साईबाबांची. त्याच्या आधी जेवण करून घेतलं आहे. पीठ मळलं आहे, चपात्या राहिल्यात फक्त. इथे भाजी, हा भात, इथे खाली दाल तडका केलेला आहे. दुपारचं जेवण पण आहे. हा बघा, दुपारची भाजी आहे, 2 चपात्या आहेत. हे बघा, मी ना बोलली ना तुम्हाला, मला खूप ॲडजस्टमेंट करावी लागते व्हिडिओ करताना कुकिंगची. तर ना इथे असा डबा ठेवते, ह्या डब्यावर हा स्टँड लावते आणि मग कुकिंगची व्हिडिओ करते झूम करून. पण माझ्याकडे पर्याय नसतो त्याशिवाय. आता ही जेवण बनवले, त्याची भांडी पडले, ती थोड्या वेळाने घासते. देवपूजाही झालेली आहे. आता थोड्या वेळाने चपात्या पटकन करून घेईल मी. चला, तर आताच 7 वाजून 10 मिनटं झालेत.
और ये जोड़ों के दर्द का कोई आम, कोई सामान्य
8:15 वाजता माझी सिरियल लागली साईबाबांची. त्याच्या आधी जेवण करून घेतलं आहे. पीठ मळलं आहे, चपात्या राहिल्यात फक्त. इथे भाजी, हा भात, इथे खाली दाल तडका केलेला आहे. दुपारचं जेवण पण आहे. हा बघा, दुपारची भाजी आहे, 2 चपात्या आहेत. हे बघा, मी ना बोलली ना तुम्हाला, मला खूप ॲडजस्टमेंट करावी लागते व्हिडिओ करताना कुकिंगची. तर ना इथे असा डबा ठेवते, ह्या डब्यावर हा स्टँड लावते आणि मग कुकिंगची व्हिडिओ करते झूम करून. पण माझ्याकडे पर्याय नसतो त्याशिवाय. आता ही जेवण बनवले, त्याची भांडी पडले, ती थोड्या वेळाने घासते.
देवपूजाही झालेली आहे.
अंदर से ठीक करेंगे, जोड़ों को मजबूत बनाएंगे और उनमें चिकनाहट और ताकत लाएंगे।
आता थोडा वेळाने चपात्या पटकन करून घेईल मी. चला बाय. मी अजून झोपलेली आहे
उसी दिन, जी हाँ, उसी दिन आपका दर्द डबल स्पीड से घर के इसलिए कोई कारण नहीं कि आप और दर्द सहें।
आणि ऑलमोस्ट आता माझं सगळं जेवण होत आलं आहे चपात्या सोडून. तर
अभी फोन करें और नया वाला ऑर्डर।
थोडा वेळ TV बघते आता.
इस बार मेरी पीठ में इतना भयंकर दर्द हुआ कि मेरा भजन में जाना तक छूट गया। मेरे पास मेरी भजन।
ते इथे सोयाबीनची भाजी, वरण, भात, चपाती, खीर. तर बंटी जेवून गेलाय, अर्णव पण मामासोबत जेवलाय. हां बरं,
और बीमारियों का खतरा, घर में यूज कीजिए
मग आता पप्पू आहे, अर्णवचा मोठा मामा, मी आणि अमोल.
इसकी एक बॉटल में
आता आम्ही जेवून घेतो.
खूनी तो कोई और ही, और उसी ने प्रीति का भी खून किया।
आता वाजले आहेत 9:45. आम्ही जस्ट आता जेवून झालो आहे.
बहुत चालाक है खूनी सर। इस बार तो उसने खून करने का हथियार भी नहीं छोड़ा है और हर बार वॉल के अलग अलग कलर इस्तेमाल कर रहा है।
अन्वीने कपडे नाही घातले, अमोल बसले, अर्णव होमवर्क करून घेतोय. बेसिन झाले, भांडी घासून झाले साफ सगळं. थोडीशी भाजी उरली ती आता फ्रीजमध्ये ठेवून देणार. सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. मशीन सकाळीच लावणार. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला आता ही व्हिडिओ इथेच संपवते. भेटूया उद्या.
ये रेशो वही है ना जिसने रातों रात आपको
गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर, काळजी घ्या.